lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत रेश्मा आणि ऋतुराज बोलत बसलेले असतात आणि तितक्यात राघव त्या ठिकाणी येतो. तो ऋतुराजला म्हणतो की काका, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर ऋतुराज विचारतो, अरे राघव कशाबद्दल? तर राघव म्हणतो की नवऱ्या मुलाबद्दल. आणि ते ऐकून ऋतुराज तर हसू लागतो. तो म्हणतो की तो मुलगा आहे का? मला तर असं वाटलं माणूस आहे. मात्र त्याच्या बोलण्यावर ना रेश्माला हसू येतं ना राघवला. राघव म्हणत असतो की अरे काका, हे काय बोलतोयस तू? त्यावर ऋतुराज म्हणतो की अरे राघव, तो अन्वीचा होणारा नवरा तुझ्यापेक्षा वयाने मोठा असेल ना? आणि त्यावर राघव म्हणतो की हो, कदाचित असेल, पण आत्ता महत्त्वाचं काय आहे तर लग्न झाल्यावर अन्वी त्याच्या घरी जाईल, मात्र आपली आणि त्याची पुरेशी ओळखसुद्धा नाही आहे. त्यावर ऋतुराज म्हणतो मग त्यात काय झालं, अन्वीचं आणि त्याचं लग्न झाल्यानंतर आपलीसुद्धा होईल ओळख. मात्र राघव म्हणतो की काका, तोपर्यंत खूप उशीर होईल, आपल्याला आत्ताच त्याच्याशी ओळख करून घेणं गरजेचं आहे. तर ऋतुराज विचारतो पण आत्ता कुठे? तर राघव म्हणतो की नाही काका, आत्ताच आपल्याला त्याच्याशी ओळख करून घ्यावी लागेल. आणि मग तो ऋतुराजचा हात पकडून सरळ त्याला त्या प्रमोद शेजारी घेऊन जातो. तर दुसरीकडे लग्नाचे विधी सुरू झालेले असतात. तर राघव त्या प्रमोद शेजारी जाऊन त्याच्याशी गप्पा मारायला सुरुवात करतो. तो स्वतःची आणि ऋतुराजची ओळख करून देतो. तर तो प्रमोद सांगतो की मला तुमच्या सगळ्यांबद्दल माहिती आहे, रुक्मिणीताईंनी सांगितलंय. आणि त्यावर राघव म्हणतो हो का, पण काही हरकत नाही, आपण आता गप्पा मारूयात. त्यावर प्रमोद विचारतो पण आत्ता आता तर विधी सुरू आहेत ना? त्यावर राघव म्हणतो काही हरकत नाही, विधी तर काय होत राहतील आणि आमच्या गप्पासुद्धा सुरू राहतील. आणि मग तो रिषभला इशारा करत तेथून जायला सांगतो. रिषभ हळूच तेथून उठण्याचा प्रयत्न करतो, पण तो प्रमोद म्हणतो की अरे रिषभ, तू कुठे चालला, बस इथेच. आणि त्यामुळे रिषभला तेथून हलताच येत नाही आणि हा सुद्धा प्लॅन फ्लॉप झाला. म्हणून राघव आणि सिंधू काळजीत पडतात, काय करावं त्यांना सुचत नाही. आणि मग त्यानंतर सिंधू विचार करते की रिषभ नाही पण निदान अन्वीला तरी येथून बाहेर काढूयात. आणि मग त्यानंतर ती रेश्माजवळ जाते. ती रेश्माला सांगते की जा आणि अन्वीचा टचअप कर, घामामुळे तिचा सगळा मेकअप खराब होत आहे, लग्नाच्या विधींमध्ये फोटो चांगले यायला हवेत ना. मात्र रेश्मा म्हणत असते की मी नाही जाणार, कारण त्या दिवशी जेव्हा मी तिला तयार करण्यासाठी गेले होते तेव्हा तिने माझ्यावर फक्त चिडचिडच केली. त्यावर सिंधू तिला समजावते की अगं अन्वी प्रेग्नेंट आहे, अशा अवस्थेमध्ये हे सगळं होतंच आणि त्यात तिचं लग्न तिच्या मनाविरुद्ध होत आहे. मात्र रेश्मा म्हणते की जे काही होत आहे ना ते तिच्याच चुकीमुळे आणि तू प्लीज मला आता काही सांगू नको. त्यावर सिंधू तिला दोनदा तीनदा विचारते की खरंच तू अन्वीचा टचअप करणार नाहीयेस का? आणि त्यावर रेश्मा चिडून म्हणते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आणि त्यावर सिंधू म्हणते ठीक आहे, मग आता मी ही गोष्ट काकूंना सांगते. आणि ते ऐकून रेश्मा घाबरते ती मनाशी विचार करते की काकूंचा ओरडा खाण्यापेक्षा मी त्या अन्वीची चिडचिड सहन करेल. आणि मग त्यानंतर ती अन्वीजवळ जात म्हणते की चल अन्वी, आपण तुझा टचअप करूयात, म्हणजे लग्नात फोटो छान येतील. आणि ते ऐकून रुक्मिणीला तर खूपच आनंद होतो. ती रेश्माचं कौतुक करत म्हणते की कोणीही न सांगता तू स्वतःच्या मनाने काम करत आहेस हे बघून मला खरंच खूप बरं वाटलं. आणि मग रेश्मा अन्वीला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तर सिंधू मनाशी म्हणत असते की चला निदान एक काम तरी पूर्ण झालं. आणि मग त्यानंतर ती रिषभकडे बघते तर रिषभही तिच्याकडेच बघत असतो. आणि मग सिंधूने इशारा केल्यानंतर तो हळूच तेथून निघून जातो आणि घराबाहेर पडतो. त्यामुळे सिंधू खुश होते. दुसरीकडे शकुंतलाने तिच्या काही माणसांना बोलावलेले असते आणि त्यांना आयुषचा शोध घ्यायला सांगितलेले असते. मात्र त्यांना आयुष कुठेही सापडत नाही. त्यामुळे शकुंतला खूप चिडते. दुसरीकडे रेश्मा अन्वीला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तर अन्वी विचार करत असते की जोपर्यंत रेश्मा मामी इथे आहे तोपर्यंत मला काही घराबाहेर पडता येणार नाही. आणि मग ती मुद्दाम खोकला आल्याचं नाटक करते. रेश्मा तिला विचारत असते की तुला अचानक काय झालं? त्यावर अन्वी म्हणते की माहीत नाही, खूप खोकला येत आहे, तू प्लीज माझ्यासाठी पटकन पाणी घेऊन ये. त्यावर रेश्मा म्हणते हो, पण त्याआधी मी मेकअपचं सामान काढून ठेवते. पण अन्वी म्हणते की मी ते काढते, तू प्लीज पाणी आण. त्यामुळे रेश्मा पटकन खाली जाते आणि ती खाली गेल्या क्षणी अन्वी खिडकी उघडते आणि खिडकीमधून घराबाहेर पडते. तर दुसरीकडे तो प्रमोद लग्नाची विधी करत असतो आणि तितक्यात शकुंतला देवी त्या ठिकाणी येतात आणि त्या मोठ्या आवाजात रुक्मिणीला आवाज देतात आणि त्यांना असं अचानक त्या ठिकाणी बघून घरातील सगळ्यांनाच धक्का बसतो. रुक्मिणी त्यांना विचारते की तू इथे कशासाठी आली आहेस? आणि त्यावर शकुंतला देवी विचारतात की कुठे आहे तुझी नात? त्यावर रुक्मिणी म्हणते की तुला दिसत नाहीये का, आज इथे माझ्या नातीचं लग्न आहे. आणि त्यावर शकुंतला देवी म्हणतात मग आमचे आयुषराव कुठे आहेत? त्यावर रुक्मिणी वैतागून म्हणते की आता तुझा मुलगा कुठे आहे मला कसं माहीत असणार? तर शकुंतला देवी म्हणतात की तुला माहीत नसेल पण तुझ्या नातीला तर माहीत असेलच ना. त्यावर राजश्री म्हणते की आता या सगळ्यामध्ये अन्वीचा काय संबंध, आत्तापर्यंत तर ती इथेच होती आणि आत्ताच ती तयार होण्यासाठी तिच्या रूममध्ये गेली आहे. मात्र शकुंतला काही या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. घरातील सगळेजण तिला हेच सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती म्हणते की जर तुमची नात घरातच आहे तर तिला आत्ता इथे बोलवा. आणि त्यावर रुक्मिणी म्हणते ठीक आहे आणि ती रेश्माला सांगते की अन्वीला इथे घेऊन ये. मात्र तितक्यात राघव म्हणतो की कशाला अन्वीला इथे आणायचं, या शकुंतला देवी प्रत्येक वेळी आपल्या घरी येऊन तमाशा करतात, काकूचा अपमान करतात.
आणि आपण मात्र काही न करता सगळं काही ऐकून घेतो कशासाठी? आणि मग तो शकुंतला देवींना सांगतो की विधींसाठी अन्वी खाली येईल ना तेव्हा तुम्ही तिच्याशी बोला, पण आत्ता ती खाली येणार नाही. आणि राघवचं असं बोलणं ऐकून राणी मनाशी म्हणत असते की राघव अचानक विचित्र का वागतोय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तर सिंधूसुद्धा म्हणत असते की राघव अगदी बरोबर बोलत आहेत, अन्वी आत्ता खाली येणार नाही, ज्यावेळी विधी सुरू होतील त्याचवेळी अन्वी खाली येईल आणि आणि मग तुम्हाला तिच्याशी जे हवं आहे ते बोला. मात्र त्या दोघांचं असं विचित्र वागणं बघून रुक्मिणीला आणि इतरांना आश्चर्य वाटतं. शकुंतला देवी म्हणते की मला आत्ताच अन्वीसोबत बोलायचं आहे. आणि मग त्यानंतर राघव तेथून निघून जातो. तर शकुंतला देवी रुक्मिणीसोबतच वाद घालत असते. तर दुसरीकडे अन्वी घरातून बाहेर पडलेली असते आणि ती रिषभची वाट बघत असते. रिषभ आलेला नसल्यामुळे ती खूपच पॅनिक होते आणि मग स्वतःशीच म्हणत असते की जर रिषभ मामा लवकर आला नाही आणि मला इथे कोणी बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. पण तितक्यात रिषभ त्या ठिकाणी येतो. त्याला बघून अन्वीला खूप आनंद होतो. ती रिषभला विचारते, पण मामा तू घरात काय रिझन सांगितलं? त्यावर रिषभ म्हणतो की अगं तुझा तो होणारा नवरा मला सोडायला तयारच नव्हता, कसाबसा मी तेथून बाहेर पडलो. त्यावर अन्वी म्हणते की तो खरंच खूप इरिटेटिंग आहे, पण तो माझा होणारा नवरा नाही आहे. आणि त्यावर रिषभ म्हणतो हो गं, पण आता चल पटकन तुझ्या होणाऱ्या नवऱ्याकडे जाऊ. आणि मग त्यानंतर ते दोघेजण तेथून निघून जातात. तर इकडे रुक्मिणीने सांगितल्यामुळे रेश्मा अन्वीला शोधण्यासाठी तिच्या रूममध्ये जाते. मात्र तिला तिथे अन्वी कुठेही सापडत नाही आणि मग ती धावत पळत खाली जाऊन सगळ्यांना सांगते की अन्वी तिच्या रूममध्ये नाही आहे आणि ते ऐकून त्यांना धक्काच बसतो. सिंधू नाटक करत म्हणत असते की अगं रेश्मा असं कसं, अन्वी तिथेच असेल, तू बाथरूममध्ये बेडखाली बघितलंस ना? त्यावर रेश्मा सांगते हो मी सगळीकडे बघितलं आणि अन्वी कुठेही नाही आहे. त्यामुळे शकुंतला देवी म्हणतात म्हातारीनं कोंबडं झाकण्याचा कितीही प्रयत्न केला तरी जे व्हायचं तेच झालं. तर राणी लगेच सिंधूवर आरोप करत म्हणत असते की काय गं सिंधू, कुठे आहे अन्वी? त्यावर सिंधू म्हणते ते मला कसं माहीत असेल. तर राणी म्हणते की हे सगळं तुझ्याचमुळे घडलं आहे, तूच अन्वीला आणि आयुषला गायब केलं आहेस ना. मात्र सिंधू म्हणते की तुम्ही उगाच काहीतरी आरोप करू नका, मी आणि राघव सकाळपासून इथे कामात आहोत, अन्वीसोबत आम्हाला दोन मिनिटंसुद्धा नीट बोलता आलं नाही. आणि मग तिच्या त्या बोलण्यावर घरातील सगळेच विश्वास ठेवतात आणि तितक्यात तो प्रमोद त्या ठिकाणी येतो. तो रुक्मिणीला विचारतो की हा सगळा काय प्रकार आहे, कुठे आहे अन्वी? त्यावर रुक्मिणी म्हणते की अन्वी घरातच आहे, तुम्ही काळजी करू नका. मात्र तो प्रमोद म्हणतो की मी तुमच्यावर विश्वास ठेवायला नकोच होता.
तुमची नात प्रेग्नंट आहे हे माहीत असूनसुद्धा मी तिच्याशी लग्न करायला तयार झालो, पण तुमची नात काय तिच्या प्रियकराला विसरलेली नाहीये. आणि मग तो सगळ्यांना सांगतो की हे लग्न मोडलंय, झाला तेवढा अपमान बास झाला. त्यावर रुक्मिणी आणि ऋतुराज त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, मात्र तो लग्न मोडून तेथून निघून जातो. तर दुसरीकडे रिषभ अन्वीला घेऊन एका घरी जातो. त्या ठिकाणी आयुष आधीपासूनच असतो आणि त्याने पंडितजींना सुद्धा बोलावलेले असते. ते लग्नाच्या विधींची तयारी करत असतात आणि मग अन्वीला बघून त्याला खूप आनंद होतो. अन्वी पळतच जाऊन त्याला मिठी मारते. तर रिषभ त्या दोघांकडे बघून म्हणत असतो की देवा, आता यांच्या लग्नात कोणतेही विघ्न येऊ देऊ नको. आणि मग त्यानंतर आयुष अन्वीला विचारतो की तू ठीक आहेस ना? त्यावर अन्वी म्हणते हो आयुष, आणि तुला माहिती आहे ना, जेव्हा तू सोबत असतो तेव्हा मला किती सेफ आणि सिक्युअर वाटतं ते. आणि मग ती रिषभचे आभार मानत म्हणते की मामा, आज फक्त तुझ्यामुळे माझं आणि आयुषचं लग्न होत आहे. तू जर मला इथे घेऊन आला नसता तर काय झालं असतं याचा मी विचारही करू शकत नाही. त्यावर रिषभ म्हणतो की अन्वी, तू माझी भाची आहे आणि भाचीला लग्न मंडपापर्यंत घेऊन जाण्याचं काम मामाचंच असतं आणि तेच मी पूर्ण केलं. आणि मग त्यानंतर तो आयुषला त्याचे कपडे देतो आणि त्याला पटकन चेंज करायला सांगतो. दुसरीकडे प्रमोद तेथून निघून जातो. तर सिंधू खूपच खुश होते. तर शकुंतला देवी रुक्मिणीवरच आरोप करत असतात. मात्र राणी म्हणते की शकुंतलाजी, तुम्ही काकूंना का बोलताय? खरं तर कल्प्रिट ही सिंधू आहे, तिनेच अन्वीला आणि आयुषला मदत केली असणार. मात्र सिंधू म्हणते की तुम्ही उठसूट माझ्यावर आरोप का करताय, मी का करेल त्यांना मदत? आणि त्यावर राणी म्हणते मग तू अचानक या लग्नाला तयार का झाली? तुला तर अन्वी आणि आयुषचं लग्न लावून द्यायचं होतं ना. तर सिंधू नाटक करत म्हणत असते की या प्रश्नाचं उत्तर देऊन देऊन आता मी खरंच थकले आहे आणि मी काकूंना सांगितलं ना की मी काही केलं तरी त्यांना जे हवं तेच त्या करणार आणि त्याचमुळे मग मी या लग्नासाठी तयार झाले. तुम्ही प्लीज माझ्यावर आरोप करू नका. पण राणी काही गप्प बसत नाही. त्यामुळे मग रत्नाकर तिला विचारतो की राणी, तुझ्याकडे काही पुरावा आहे का की सिंधूनेच हे सगळं केलंय म्हणून? त्यावर राणी विचारते की आता पुरावा कशाला हवाय? तर रत्नाकर म्हणतो कारण तू बाहेरच्या लोकांसमोर सिंधूचा अपमान करतेस म्हणून. मात्र पुरावा नसल्यामुळे राणी गप्प बसते. दुसरीकडे आयुष छान तयार होऊन येतो. रिषभ त्याला सांगतो की तू खरंच खूप छान दिसतोय आणि मग ते गुरुजींना लग्नाची विधी सुरू करायला सांगतात. रिषभ अन्वीला आणि आयुषला म्हणतो की तुम्ही दोघे इथेच थांबा, लग्नाची विधी पूर्ण करा, मी बाहेर थांबतो आणि बाहेरून दरवाजाला कुलूपसुद्धा लावतो. आणि त्यावर ते दोघेजण हो म्हणतात. त्यानंतर रिषभ बाहेर येतो आणि दरवाजाला कुलूप लावून तेथेच थांबतो. पण तितक्यात शकुंतला देवींनी पाठवलेले काही गुंड त्या ठिकाणी येतात. ते त्याच एरियामध्ये आयुषचा शोध घेत असतात आणि त्यांना बघून रिषभ घाबरतो. तर इकडे अन्वी आणि आयुषच्या लग्नाचे विधी सुरू असतात. तर इकडे ते गुंड ज्या घरामध्ये ते दोघेजण असतात त्या घराचं कुलूप तोडण्याचा विचार करत असतात आणि तितक्यात रिषभ फोनवर बोलण्याचं नाटक करतो की मी तुमच्या घराबाहेरच आहे, तुम्ही पटकन ब्रोकरला पाठवा. आणि मग तो त्या गुंडांना सांगतो की मी हे घर बघण्यासाठी आलो होतो, ब्रोकर येतच आहे म्हणून इथे थांबलो. आणि मग त्यामुळे ते गुंड तेथून निघून जातात. दुसरीकडे राघव पुन्हा हॉलमध्ये येतो. राजश्री त्याला विचारते की कुठे गेला होतास तू? त्यावर राघव सांगतो की माझा मोबाईल चार्ज नव्हता म्हणून चार्जिंगला लावण्यासाठी बेडरूममध्ये गेलो होतो. तर सिंधू राणीला म्हणते की बघितलं ना, मी आणि राघव इथेच आहोत, आम्ही अन्वी आणि आयुषला मदत केलेली नाही आहे आणि त्यामुळे घरातील सगळेच घाबरतात. रुक्मिणी म्हणत असते की जर तुम्ही मदत केली नाही तर मग ते दोघेजण नेमके कुठे गेलेत? तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत शकुंतला देवी राघवला सांगतात की या सिंधूला अटक कर, कारण हिनेच माझ्या आयुषला किडनॅप केलं आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.